दमाने तोंडात पाणी जाऊन दे नको, मुंडका वर धर, हात धर. अ तसं करा नका. ए तू कशाला खाली आलास पोरा?
चाललं फक्त मी.
अय
वड पाणी वड. आपट पाय पाय आपट पाय आपट. फिर माघारी माघारी फिर फिर माघारी पाय आपट.
अहो ती घाबरायला लागलंय.
पाय आपट काय होत नाही, घाबरायचं नाही, मला माहिती आहे. आपट पाय आणि कसं हात पाणी ओढायचं पाया पोटाखाली बंग बंग पाणी ओढायचं. पहिल्यांदा.
चिवे मागसट.
ए थांब जाऊन मी वाटायला चला.
कर आहे कर पाणी. घर आहे कर. आणि बस की.
दादा उडी मारण्याची
सरकणार.
इथून इथून माणसं त्याच्यावर उडी मारते तिकडे.
तिथूनच जायचं तू काय तिकडं का गेला असेल पोरग.
मी बघितले मोबाईल मध्ये आधी.
आया पाय अडकतील दोऱ्यात त्या धाव्यात.
आय दाव पाय बघ, दाव हातात घालायचं.
करते तुम्ही.
तिथूनच जायचं ते. तुझं दाव त्याची तुला गुण.
हम्म, चला एक दोन साडे माळे तीन.
खवडी.
हम्म पवा. बया येतोय गं गौरवला पवाय छान.
आलं लगेच त्या मागं.
आलं लगेच ती पुढे पण गेलं नाही.
अरे पण येतोय की छान पोहतोय त्याने. पाहू की गौरवाने, पाहू की छान पोहतोय.
थांब मी आलो, थांब येऊ दे पप्पाला.
पप्पा तुम्ही बसला दादा तिथं जा.
ओय, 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 पत्रा लावेल.
माहिती मला समजत आहे, मला दिसलंय.
ए थांब, दाव बांधायला तिला आमकं थांब.
ए जातो दादा जाऊ पो असं असं पो असं असं.
जा दाव बांधले तिने आता.
इकडे इकडे पुढे.
जा.
पॅन्ट काढून एकदा जा.
डाव बांधून नुसतं हा?
कसलं इथलं झेंडायलंय.
अरे पण त्याचं धाडीच मन बघ किती होतंय. ढट आहे उलट गौरव.
त्याच्या ती आवळलंय लय.
आता मी तिथं नाही गेलो तर बघ मग.
नाही तिकडे जायचं तुला दिसलं ना तिकडे.
पॅन्ट काढून एकदा जा म्हणजे कळतंय.
दुखणं येतंय त्याला.
अरे त्याला दर्शन वड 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 वड.
जमलं ते. त्याच्या पोटाला लय बांधलंय.
संतूने शिकवले का असं तुला दाव्याला बांधून?
बाप्पानं बाप्पानं
बाप्पाने शिकवले का?
दाद्या असं असं कर.
ए बांध
थांबा की पळू द्या.
पप्पाला येईल.
बांध कॅन बांध.
मी कसं थांबा थांबा.
नाही नाही थांब, पप्पाला येईल.
बांधून उतर खाली.
उतर ते दे मा- अंकल कर दे, अंकल कर दे अंकल.
बांधत नाही ना, बांधत नाही अजून.
थांब बाय, त्यांनी खोवळते आणि त्यांनी बांधते दिवस कसं बांधायचे.
जाऊ दे लांब जा.
जा मध्ये भागे.
पळाला का?
I I अय पप्पा इथलं सोडून टाकणार आहे.
तसं नसते,
हो तसं नसतं.
आ दाद्या तसं नको.
डायरेक्ट खाली माणूस जात असते.
अरे त्याला धरून अरे घुसलंच पोटात करण तुला.
अरे जा की.
अरे असं पो.
थांबा थांब.
होय की रे, तू इथून का उडी टाकत नाही मग वरून?
लेस लावून आपण मध्ये खाली जाते.
लय खाली जातंय.
हा खाली जाते वरून उडी टाकल्यावर.
हो काय मोबाईल तरी माझं.
अय
दे माझ्या हातात,
ए हे माझ्या हातात काय पाडशीन कुठं तरी घालीशीन.
लेस लावून आपण थांब.
दे माझ्या हातात.
ए नको आई देऊ नको.
पडन बाई नको.
बाहेर ना म्हणजे सोबत
उगं पाडायची
अरे उतर.
थांबा की येऊ द्या. ए जा की त्यावर मध्ये जाऊन ये. तू
बघ गौरव कुठवर जात आहे मोनी. गौरव बघ कुठवर जात आहे.
फिर माघारी जायचं. हा, बरं, चालतंय.
गौरव ये माघारी.
होय, शिकले का? काय राहिले?
नाही आणखी
नाही नाही तसं नाही. तिकडे तिथं गॅप पडला होता.
डेरिंग झाली, डेरिंग तर झाली की.
हे एक महत्वाचे आहे.
ए गौरव तसंच कडा कडा इकडे ये अंगावर तू तेजस आणि तू पाव ये.
ते ठाऊ का त्या पाईपात
वाच कर की का चालूच आहे सारखं.
लावायचं.
तोंड तोंड उघडं करायचं नाही, तोंड मिटवायचं ना.
जास्त गरज नाही. त्याचं पोट थोडं बांधलंय म्हणता पण की ते शेगलंय दिसेना की.
<laughs> ये बया तू बी खाली. बया खाली ये.
डबल जावं लागेल.
ए, भीती सोडून दोरी. चला का?
जाऊया चला चला. दिवस आहे पाण्या.
जा गौरव पुढे.
तिथे पॉज कर का? पॉज कर सडकी.
बुडत नसतं कुठं काय नाही
बस खाली, मांडी घालून बस. ए, मांडी घालून बस खाली.
जास्त काय पाहिजे.
तुझ्या अगोदर आले.
मारू का मी एक राऊंड? थांबा तिथे काढा.
हा, थांबतेस तू तिथंच.
काय तर पाहिजे नाही.
तिथे छोट्या दोरा ते किती?
बर.
मोबाईल पुढे.
इथं ठेवते हा.
हम्म.
आ, ती मागाचा.
इकडे येऊन दे गौरव, आता काय इकडे येऊन दे.
बर बर.
इकडे इकडे येऊन दे.
थोडं पुढं बी वाटायचं.
ते उडी टाकल्यामुळे बुडाले.
हा, बांध बया तुला चांगलं.
पाणी भरलं तिला गळ
वडायचं आता.
गौरव, तुला येत आहे पोहायला? तू येत आहे तुला बिगर कॅनात सुद्धा?
नाही नाही, हे आता रस्त्याने पोहोच दे थोडं.
हा, रशीनच की मग.
वडायचं आहे
हा, वडतय.
झालं रे?
अरे संतून धरले, घाबरू नको. मामा आहे तिथं, मामा पोहायला येतय.
ए, मला बी दाव बांधा.
अरे पो गौरव, तुला येते रे.
बस पाय.
ब- ए, जा तू पण मध्ये.
हा, कुठं घेत
हा, दाव ह्यांना. मला बी दाव बांधा की.
रशी रश
आपण दाव बांधावं लागेल की. यार राणा हलूच झाली.
संग्रावरी हा, मार.
दोन रुपये नाही गेले.
बाई, आता अलीकडे येतो तिथून वळून.
दोन रुपये
अंकल, अंकल, अंकल. चुडा पाणी चिवडा पाणी तीन तीन.
आपट आपट आपट. ही माघारी.
माघारी दाव संपलं.
माघारी जा, माघारी.
ही माघारी.
वळ माघारी.
नाही.
ही माघारी.
हम्म.
ये धरले जोडतो.
डाव्याला धरा की सोबत. ओढू नका रे, ओढू नका.
नाही नाही, मार्ग जंप तरी.
काढाली का?
चालूच आहे. पाहू तू पहिलं.
बंग बंग आला.
चल शेंगा खायला दिदे. हा चल.
पाणी चालतंय तुम्हाला, करू का पाणी?